सावंतवाडी राजघराण्याबाबत मला नेहमीच आदर आहे, तो कायम राहील. मल्टीस्पेशालिटीच्या जागेचा प्रश्न एका सहीमुळे रखडलाय. सामंजस्य करारातील काही अटी शर्तींमुळे ती सही राहिली आहे, मात्र त्यासाठी शासन पातळीवर नव्यानं ड्राफ्ट तयार करण्यात आला असून त्यावर लवकरच सह्या होतील आणि हा प्रश्न कायमचा मार्गी लागेल असा विश्वास माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे.
गोष्ट आहे, त्यांना कोणीही बदनाम केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे असा गैरसमज त्यांच्या मनात असेल तर त्यांनी काढून टाकावा. त्यांनी काही अटी मूळ जे हे तयार केलं त्याच्यामध्ये काही त्यांनी अटी आतमध्ये घातल्या आणि त्या अटी त्यांच्या घरातल्या इतर व्यक्तींना मान्य नव्हत्या आणि त्याच्यामुळे आतापर्यंत हा प्रश्न राहिलेला आहे. त्याच्यामुळे आता याच्यावर मी नव्याने ते सगळं ड्राफ्ट करायला सांगितलं आहे आणि त्याच्यावर त्यांनी सह्या केल्यानंतर हा प्रश्न सुटेल.
आणि दोन महिन्यात प्रश्न सोडवा, नाहीतर जनहितासाठी दुसरीकडे जागा बघा, असंही त्यांनी म्हटलंय.
एक असं आहे की त्यांना सरकारच्या मालकीची निम्मी जागा देण्याचा मी कॅबिनेटमध्ये निर्णय करून घेतला. त्याच्यामुळे मला राजघराण्याबद्दल अत्यंत आदर आहे, आदर कायम राहील. त्यांच्यासाठी म्हणून हा बदल करून घेतलेला आहे. अनेक वेळेला अनेक गोष्टी कोर्टामध्ये असतात किंवा अनेक वेळेला काही छोटे छोटे वाद असतात, तर ते सार्वजनिक ह्याच्यामध्ये येऊ नये अशी विनंती मी दोघांनाही केलेली आहे. त्यांना केली तशी यांना केली. ते सांगतात ती वस्तुस्थिती की त्यांच्या सह्या झाल्या आहेत, पण त्या सह्या करताना काही एक अट घातली होती, ही अट समोरच्या पार्टीला मान्य नव्हती, त्याच्यामुळे हा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे मी नव्याने हे सगळं ड्राफ्ट करायला सांगितलेलं आहे. नव्याने ड्राफ्ट झाल्यानंतर त्याच्यावर त्यांनी सह्या केल्या तर मग हा प्रश्न सुटून जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.